हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मॅडम,
हा,
कसला विचार करताय?
नाही, काही नाही.
काय झालं? काही टेन्शन आहे का?
हो का अनन्या, खूप मोठं टेन्शन आलंय.
काय झालंय?
आपली लालचंद कंपनीची ऑर्डर कॅन्सल केली आहे त्यांनी अनन्या.
काय?
त्यांनी आपल्या सगळ्या डिझाईन्स कॅन्सल केल्या, ऑर्डर कॅन्सल केली.
अहो पण असं कसं करू शकतात ते? त्यांनीच आपल्या डिझाईन्सला अप्रुव्हल दिलं होतं ना?
चूक आपलीच आहे.
कसली चूक?
अगं त्यांनी तोंडी अप्रुव्हल दिलं होतं, लेखी अप्रुव्हल नंतर पाठवतो असं म्हणाले ते.
हो, पण आपल्याकडे रिटर्न अप्रुव्हल नसताना आपण कामच का सुरू केलं?
It's not like that Ananya. अगं बिझनेसमध्ये शब्दावर विश्वास ठेवावाच लागतो. आणि लालचंद कंपनीच्या बऱ्याच अनेक छोट्या ऑर्डर्स आपण ह्यापूर्वी जितूभाईंच्या शब्दावर आपण पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे ह्यावेळेस पण मी त्यांच्यावर विश्वास ठेवून मी काम लगेच सुरू केलं.
पण मग आता आपण जितूभाईंशीच बोलूयात ना.
बोलले, पण तो आता पलटी मारतोय आणि सरळ म्हणतोय, ऐसी अपनी कोई बात ही नहीं हुई थी.
काय
तो जितूभाई डन है, तुम्ही काम सुरू करा असं तो जितूभाई म्हणाला. मी पण म्हणाले ओके, आणि मी लगेच कामाला लागले ग. माझ्याकडे होते नव्हते तेवढे सगळे पैसे मी त्यात टाकले आणि काम सुरू केलं. ते तर काहीच नाही, मी बँकेकडनं कर्ज सुद्धा घेतलंय आणि आता ही ऑर्डर कॅन्सल झाल्यामुळे मी पूर्ण कर्जबाजारी झालीये ग.
कमाल आहे. मागे जेव्हा आपण त्या जितूभाईंना भेटलो होतो तेव्हा त्यांनी किती कौतुक केलं होतं डिझाईन्सचं. काही डिझाईन्स त्यांनी आपल्या फाईलला सुद्धा लावले होते.
पण तो काही झाला तरी आता कबूल करणार नाहीये. आणि डिझाईन्स काय ग, ते केव्हाच डस्टबिनमध्ये गेले असतील. आणि बट ऑब्वियस आहे, तो काही झालं तरी स्वतःला सेव्ह करणार आणि तो हेच म्हणणार की मी यांना असं काही सांगितलं नव्हतं की तुम्ही काम सुरू करा म्हणून.
मॅडम नका काळजी करू, निघेल काही ना काही मार्ग.
Really you feel so? तुला वाटतं तेवढं सोपं नाही अनन्या, खूप मोठा प्रसंग आलाय. मी हे इन्स्टिट्यूट सुद्धा चालू ठेवू शकत नाहीये.
काय?
या कर्जबाजारी अवस्थेत मी असं नाही चालू ठेवू शकत.
हम्म. तायडे, काय करतेस ग?
अरे आज टोमॅटो आणि बटाट्याची भाजी करते बघ.
तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला ग.
हम्म, मग आज काय स्पेशल खायचंय माझ्या भाऊरायाला?
तायडे, आज आहे ना पावभाजी खायची इच्छा झाली, ते पण डबल मस्का मारून. हा.
तुला पावभाजी खायची आहे हो रे बोक्या?
अहो माझ्या भावाला असं बोका वगैरे काय म्हणताय तुम्ही?
हो अगं असं काय करते? त्याला पावभाजी खायची आहे, ते डबल मस्का मारके.
होय.
मग मस्का म्हणजे लोणी,
हम्म
आणि बोक्याला लोणी आवडतं अगं.
हम्म हेमा, देणार हो मी तुला पावभाजी बनवून.
<laughs> अगं ताई, तू कशाला त्रास घेतेस? मी बाहेरून जाऊन खाऊन येईन.
हम्म. <laughs> अहो त्याला पैसे द्या ना, त्याला पावभाजी खायला जायचंय बाहेर.
तुला पावभाजी खायची आहे? देतो हा पैसे तुला पाव आणायला. घरात जी काही भाजी आहे ना त्याबरोबर खा. हा
नाही, घरातली नाही, मला बाहेरची खायची आहे.
काय हो, अहो द्या ना त्याला पावभाजी खायला पैसे, असं काय करताय?
अगं मी देतोय की पैसे पाव आणायला, असं काय करते?
नाही, मला नकोय.
अरे हेमा, हेमा, अरे हेमा, काय हो, द्यायचे ना त्याला पावभाजी खायला पैसे.
मी त्याच्या जिभेचे चोचले पुरवायला कमवतोय का?
अनन्या ही आमची अनन्या.
जा ना, कशाला त्रास देते का? उगाच इरिटेट करू नको. यार मला माझं काम करू दे ना अन्वी. काय डोक्यात जाते यार, मला माझं काम करू दे. आई सांग ना हिला यार. ए यार अन्वी, आई सांग ना हिला, मी वर काम करतो तेव्हा पण त्रास देतो, तर तिथे आलो तर तिथे पण त्रास देते.
हम्म, तू काम करत होतास आई, या काही काम करत नव्हता, हे नुसतं इंस्टाग्रामवर काहीतरी व्हिडिओ बघत असतो.
अरे कॉलेजचा प्रोजेक्ट करतोय हे बघ.
हा प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट आहे, काही काम करत नाही का?
मग
अगं अन्वी, ओमी, अरे कशाला भांडताय तुम्ही? कसली मस्ती सुरू आहे तुमची?
मला मज्जा येते का त्याला त्रास द्यायला.
काय तुला?
वाह, बहुत बढिया, वाह वाह.
अच्छा अच्छा, यांनी कानात घातलंय होय. मला वाटलं, मी म्हटलं भाजी चिरायला काय वावा करतोय, यांच्या भांडणाला दाद देतोयस.
अहो आई, यांना दाद नव्हे दम द्यायची गरज आहे बघा.
आणि तुम्हाला जसं यांचे इयरफोन दिसले नाहीत ना, तसाच यांना हे दोघं कधीचे भांडतायत ना ते दिसत नाहीये बघा. खूप वेळची मस्ती सुरू आहे या दोघांची. अहो ऐका ना.
काय ग?
अहो बघा ती दोघं कधीची भांडतात आहे.
हे बघ, मला उगाच त्रास देऊ नकोस. कित्येक दिवसांनी मी गझल ऐकायला बसलोय, मला त्रास देऊ नकोस. हा.
अहो पण ती दोघं भांडतायत, जरा लक्ष द्या ना त्यांच्याकडे.
आणि मस्ती मुलं नाही करणार तर कोण मोठी करणार आहेत का? हा. आणि बहीण भावांमध्ये दंगा मस्ती चालायचीच. मी आणि प्राजक्ता लहान असताना खूप भांडायचो. हम्म.
ए, काय म्हणाला हा?
वा, शंभर वर्ष आयुष्य. Think of the devil and devil is here.
एक मिनिट, डेव्हिल कोणाला म्हणालास? हा, मी डेव्हिल?
हो.
तुझं सांगू का?
काय?
अगं हा मस्ती करायचा. हा
ए, तू जास्त मस्तीखोर होतीस.
हॅलो, तू जास्त मस्ती करायचास.
गप्प बस.
खोटं बोलू नकोस हा.
काय?
सांगू सगळ्यांना खरं सांगू?
हो सांग ना.
तुम्हाला सांगते, हा जास्त मस्ती करायचा, याच्या जास्त कंप्लेंट असायच्या, माझ्या नाही.
हम्म, कारण त्या सगळ्या कंप्लेंट तू करायचीस.
आ तू काही बोलतोस आता, मला सगळं माहितीये तुझं, तू काय काय करायचा.
तू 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 करायचीस, तू करायचीस. गप्पा बस गा. ए
बोलू
ए ए ए सोड सदा. काय आहे? काय नाही, एका माळेतले मणी होतात दोघ जण.
आई, या दोघांसमोर काय बोलतेस?
सॉरी
हम्म. अहो तुमचं बोलणं जर त्यांनी ऐकलं ना तर मुलं पण आपलं ऐकणार नाहीत बघा. अगं अनन्या, लवकर आलीस?
हो.
का लवकर आलीस?
अन्वी.
सॉरी बाबा.
लवकर काम आटोपलंय का तुझं?
हो, आटपलंच आहे आता.
काय बोलतेस तू अनन्या?
काय झालं? तुझा चेहरा का पडलाय? काही झालंय का?
हम्म, तुझ्या ऑफिसमध्ये काही घडलंय का?
हा
अनन्या, अगं काय झालंय बाळा?
नाही, काही नाही. आमच्या मॅडमची जरा तब्येत बरी नाहीये, त्यामुळे त्या इन्स्टिट्यूट बंद करून घरी गेल्यात. मला म्हणाला की तू पण जा.
इन्स्टिट्यूट बंद करून घरी गेल्या?
हो, तीच वेळ आली आता.
काय?
हे काय बोलतेस तू?
काय घडलंय अनन्या? सगळं नीट सांग बघू.
बाबा, मला सध्या कुणीही काहीही विचारू नका.
अरे
अगं अनन्या,
अनन्या,
अन्वी, हे तू किचन मध्ये नेऊन ठेव, मी बघते काय झालंय ते.
हा हा.
अनन्या, अनन्या,
अनन्याचं बिनसलंय काहीतरी नक्की.
हम्म.
इन्स्टिट्यूट मध्ये काहीतरी नक्कीच झालं असणार.
अगं पण बोलायला पाहिजे ना तिनी.
आई, नंदिनी गेलीये, बघू काय ते.
अनन्या, अनन्या,
हम्म.
का ग, काय झालंय? काही प्रॉब्लेम झालाय का? अगं मला सांग ना, तुला जरा बरं वाटेल बघ.
आई, मी मगाशीच सांगितलं ना मला काही विचारू नका म्हणून.
<laughs> बरं जा, हात पाय धुवून घे, मी तुझ्यासाठी कॉफी आणते. हा,
नाही, नकोय मला.
नकोय? मग चहा आणू गरम तुझ्यासाठी?
नकोय आई.
अच्छा, मग गरम गरम दूध आणते हो तुझ्यासाठी, थांब.
आई, मी सांगितलं ना मला काही नकोय म्हणून.
अगं, एवढी वैतागतेस का? मी काही वाईट बोलले का तुला? अनन्या,
सॉरी आई, मला जरा बरं वाटत नाहीये, मी इथे बसते थोडा वेळ.
अगं तुला बरं वाटत नाहीये? अगं काय झालंय? औषध घ्यायला पाहिजे, मी औषध आणते तुझ्यासाठी.
आई, आई, औषध घेण्या एवढं काहीही झालं नाहीये.
अगं पण
तू जा.
अगं
आई प्लीज.
अनन्या, तू मत समझना कि तू नहीं है काबिल, बस हाथ बढ़ा और कर ले जो करना है हासिल. अनन्या, आपल्या आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. Everything is possible. आमच्या बिझनेसमध्ये जेव्हा जेव्हा अडचणी आल्यात तेव्हा तेव्हा त्या अडचणी मला काही ना काहीतरी शिकवून गेल्या, माझा फायदा करून गेला. कधी कधी प्रॉब्लेम्स एवढे मोठे होते की असं वाटलं आता काही होऊच नाही शकत, अब सब खतम हो गया. या दुकानाला, माझ्या फॅक्टरीला आता टाळं लावावं लागलं. पण मी हार मानली नाही, मी भिडलो. अनन्या, जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की आपल्या समोरचे सगळे दरवाजे बंद झाले, तेव्हा एक मोठा दरवाजा आपल्यासमोर उघडलेला असतो, पण आपण तो दरवाजा बघत नाही. आपण त्या बंद दरवाजापाशी रडत बसतो. अनन्या, माझं ड्रॉइंग तुझ्या इतकं चांगलं नाही, पण मला चित्र बदलता येत. आणि मलाच काय, ते कोणीही करू शकतं. म्हणजे आपल्यासमोर हा जो रखरखीत वाळवंट पडलाय ना, त्याची आपण सुंदर अशी फुलांची बाग बनवू शकतो. अगं फुलांची बागच काय, तर कास पठार फुलवू शकतो. अनन्या, बिझनेसमध्ये जेव्हा जेव्हा अडचणी आल्यात तेव्हा मी खचून जातो. त्यातनं मार्ग काढणं मला चॅलेंजिंग वाटतं. आणि मी फक्त मार्ग काढत नाही हं, तर त्यात अनेक पटीने आपला फायदाही मिळवतो, आणि तोही इमानदारी, मेहनतीने. अनन्या, अडचणी बऱ्याच वेळी आपला फायदा करू शकतात, फक्त तो फायदा आपल्याला घेता आला पाहिजे. अनन्या, तू ही तीन शब्द नेहमी म्हणजे संधी.
अनन्या ही आमची अनन्या.
बोल अनन्या,
हॅलो मॅडम, मी काय म्हणते, आपण पुन्हा एकदा प्रयत्न केला तर? तुम्ही त्यांच्याशी पुन्हा एकदा बोललात तर?
पुन्हा तेच बोलून काय उपयोग होणार आहे? आपण त्यांच्याशी तेच बोलणार आणि तेही आपल्याशी तेच बोलणार.
मॅडम, मला असं वाटतं की तुम्ही त्या जितूभाईंशी बोलावं. अप्रत्यक्षपणे त्यांच्या हे लक्षात आणून द्या की या सगळ्या प्रकरणात तुमचं खूप मोठं आर्थिक नुकसान होणार आहे.
आर्थिक नुकसान? अगं पूर्ण बर्बाद झाली मी.
हो ना, मग मी तेच म्हणते, तुम्ही जितूभाईंशी बोलून तर बघा. फार फार तर काय होईल, अभी कुछ नाही हो सकता असं म्हणतील ते. पण तुमच्या बोलण्याने जर ते कुछ देखते हैं असं म्हणाले तर काही ना काही मार्ग नक्कीच निघेल.
I don't think so Ananya की ह्यातून काही मार्ग निघेल. जितूबाईने तर हातच वर केलेत.
मॅडम, तुमच्यासाठी नाही, किमान माझ्यासाठी एकदा बोलून बघा.
ऑल राईट, बघते बोलून.
अनन्या, माझं ड्रॉइंग तुझ्या इतकं चांगलं नाही, पण मला चित्र बदलता येत आणि मलाच काय ते कोणीही करू शकतं. म्हणजे आपल्यासमोर हा जो रखरखीत वाळवंट पडलाय ना, त्याची आपण सुंदर अशी फुलांची बाग बनवू शकतो. अगं फुलांची बागच काय तर कास पठार फुलवू शकतो.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.